आदरणीय दादा पवार यांनी आम्हाला दुष्काळी भागातून दुष्काळी भाग आमचा आहे त्याच्यात आम्हाला नाले खोलीकरण पदर खर्चातून करून दिलेले आहे तरी आम्हाला मुसलमान वस्ती आणि पाटील वस्ती यांना मिळून कमीत कमी शंभर एकर क्षेत्रासाठी ओलिताखाली येण्यासाठी मदत होणार आहे दादांचे खूप खूप आभार खोलीकरण झाल्यामुळं चांगला फायदा झाला शेतकऱ्यांना जास्त दिवस परकुलेशन योगायोगाने पाऊस चांगला झाला व्यवस्थित आमच्या इतक्या भागात आम्हाला एक तलावासाठी एक मागणी मी दादा इथं दोनदा तीनदा आता जागा बघितली होती आणि दादा म्हणले मी तुमचं काम शंभर टक्के करून देणार की दादांनी जे सांगितलं मी ते शब्द दादानी पाळला आणि जवळजवळ हा तलाव असा आहे की साठ सत्तर लाख लिटर पाणी ह्याच्यात याच्यात आहे आत्ता अजून चार महिने पावसाळा आहे मग हा नाल्याचं पाणी पार डोंगरापर्यंत भिडू शकतो पण हे कुंभेफळ हे कास पठार ना, या नावाने ओळखलं जातं आणि या ठिकाणी त्यावेळेस सोलर प्लांट होणार होता ज्यावेळेस सोलर सोलर प्लँटमुळं इथला जो नाला बिल्डिंगचं जे मोठं तलाव होता तो तलाव त्या कामासाठी तो फोडला गेलेला होता त्याच्यानंतर जे काम केलं त्याच्यानंतर हा तलाव जो मुसलमान वस्ते आणि कुंभेफळ इथल्या गावामधली आमची पाटील वस्ती आहे त्यांना पाण्याचा प्रश्न हे होता पण रोहितदानी त्यांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला जे पाणी जे अडवलं जातं त्याच्या जा दुप्पट पाण्याची तुम्हाला व्यवस्था करू ते आज चार वर्षाच्या चा, प्रतीक्षानंतर त्यांनी एवढा मोठं काम केलं चरोवर प्लॅननंतर त्यांनी हे तलावाचं काम केल्यानंतर भरपूर पाण्याचं आज इथल्या शेतकऱ्यांना अगदी वेळेवर पाऊस बी झाला त्यामुळे शेतकऱ्यांना शंभर टक्के फायदा होणार आहे